नमस्कार मित्रांनो, जर तुमचं घरकुल मंजूर झालं आहे तर तुम्हाला घर बांधण्यासाठी कशा पद्धतीने काम करावे लागतील तर या व्हिडिओ त्या पद्धतीने तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेच्या मार्फत तुम्हाला कशा पद्धतीने व किती पैसा मिळतो या जी आरमध्ये तुम्हाला सगळ्या माहिती देण्यात आलेली आहे. सामाजिक आर्थिक जात संरक्षण दोन हजार अकराच्या आधारे कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी पी डब्ल्यू एल आवास प्लस संरक्षण आधारे प्राधान्यक्रम यादी आवास प्लसमध्ये तुम्हाला दिला जातो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता केंद्र पुरस्कृत योजना असली तरी हिस्सा म्हणून राज्य सरकार देखील यामध्ये आपल्याला पैसे देत असते. तुम्ही बघू शकता अनुदान वितरण. मित्रांनो, एकूण अनुदान एक लाख वीस हजार आहे. लाभार्थ्याच्या बँक खात्यात टप्प्यानिहाय वितरण करण्याकरिता करत असते. पहिला हप्ता मंजुरी प्राप्त झाल्यानंतर पंधरा हजार दिला जातो. दुसरा हप्ता जोत पातळी पूर्ण झाल्यानंतर सत्तर हजार दिला जातो. तिसरा हप्ता छ ज्या पातळी पूर्ण झाल्यानंतर तीस हजार दिला जातो. चौथा हप्ता घरकुल शौचालय पूर्ण झाल्यानंतर दिला जातो. मित्रांनो, आता आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांनी सांगितलं आहे की या योजनेमध्ये पन्नास हजार रुपयाची आपण वाढ करणार आहोत. आता ते केव्हा वाढ करतील याच्या जी आर अजून यायचा बाकी आहे. ते वाढ झाल्यानंतर तुमच्यासाठी मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो. त्या पद्धतीने मग तुम्हाला एक लाख सत्तर हजार रुपये या योजनेचे पैसे मिळतील. मित्रांनो, त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता घरकुल अनुदानासोबत इतर शासकीय योजनांचा अनुदान देखील मिळतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमार्फत जर तुमच्या गावात कोणी कामगार असतील, त्या कामगारांची ती नोंदणी झालेली असेल तर त्यांनी घरकुल पूर्ण केल्यानंतर त्यांना अठ्ठावीस हजार रुपयेपर्यंत निधी मिळतो. आता तो कसा मिळतो तर अठ्ठावीस दिवसाची खोदकाम झाल्यानंतर, चोवीस दिवसाची वीट बांधकाम पूर्ण केल्यानंतर, अठ्ठावीस दिवसात छत किंवा पत्रे स्लॅब इत्यादी पूर्ण केल्यानंतर, दहा दिवसात घरकुल पूर्ण केल्यानंतर त्या बांधवांना अठ्ठावीस हजार रुपयेपर्यंत निधी वाढून मिळू शकतो. आता ते कसं मिळेल तर ते आपल्या ग्रामसेवक यांच्याकडे तुम्ही अर्ज करा, तेव्हा तुम्हाला ते शंभर टक्के मिळून जाईल. घरकुल अनुदानासोबत इतर कोणते शासकीय योजनांचं अनुदान मिळतो तर त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता शौचालय बांधण्यासाठी स्वच्छ भारत मिशनमधून बारा हजार रुपये अतिरिक्त आर्थिक सहाय्य मिळतो. यापूर्वी लाभ घेतला असेल तर तो मिळणार नाही. व तशाच पद्धतीने पाच ब्रासपर्यंत रेतूही आपल्याला मोफत देणार आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. बांधकाम जागा नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देते. सरकारचं काम आहे, ग्रामपंचायतचं काम आहे की ज्या लाभार्थ्यांचं नाव आलं आहे पण त्यांच्याकडे जमीन नसेल किंवा त्यांचे नावावर जागा नसेल तर त्यांना पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदी अर्थव्यवस्था योजना शासकीय जागा मोफत उपलब्ध करून देणे, शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूलन करणे, इतर माध्यमातून लाभार्थ्यांची जागा नसल्यास पाचशे चौफूटपर्यंत जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपयेपर्यंत अर्थसहाय्य मिळवून देणे, भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध घरकुल योजना उपलब्ध करून देणे. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुम्ही बघू शकता मार्गदर्शनासाठी तुमच्यासमोर सरकारने एक घरकुल डिझाईन तयार केला आहे. या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर दोन लाख दहा हजार रुपयाच्या बजेटमध्ये तुम्ही व्यवस्थित आणि चांगल्या रीतीने घर बनवू शकता. हा बहुमजली इमारती जर तुमच्याकडे जागेचा काही अडचण असतील तर एकावरती एक मिळून तुम्ही घरकुलसुद्धा बांधू शकता. काही लोक म्हणतात की एकावर एक घरकुल बांधता येत नाही, पण मित्रांनो जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही एकावर एक घरकुल बांधू शकता. मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्यासाठी मी जीवेतोड मेहनत करत असतो, तुमच्यासाठी अशा माहिती घेऊन येत असतो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारने सगळी काळजी घ्यायची हे सगळं या जी आरमध्ये सांगितलं आहे. कशा पद्धतीने तुम्ही घर बांधायला पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही प्रोसेस करायला पाहिजे, बांधकाम सुरू करताना कोणत्या कोणत्या तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे, या संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला टप्प्याटप्प्याने दिलेली आहे. घरकुल बांधकाम सुरू करताना पुढील बाबीचा विचार करण्यात यावा. घरकुल पंचवीस चौमी म्हणजेच दोनशे एकोणसत्तर चौ फुटाच्या चटई क्षेत्र मर्यादेमध्ये असावे. अतिवि वितरणीय घरकुल पूर्ण होण्यात विलंब होत नाही. घरकुल बांधकाम एका वर्षात आतच पूर्ण करणे अनिवार्य आहे. घरकुलमध्ये शौचालय, स्वयंपाक गृह व किचन ओटा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल, या पद्धतीने आपल्याला घरकुल बांधायचे आहे. सोप्या आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे वस्तू आपण वापर करू शकता. यांची चेकिंगसाठी तुम्ही आपल्या तालुका ठिकाणी जाऊन या माल मटेरियलचं तुम्ही व्यवस्थित चेक व त्यांचं हे पाहू शकता. बांधकाम साहित्य कशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं हे सुद्धा या जी आरमध्ये संपूर्ण माहिती आपल्याला ॲप ॲटिट्यूड दिलेली आहे. मित्रांनो, बांधकाम गुणवत्ता चेकिंग करण्यासाठी कशा पद्धतीने साहित्य घ्यायला पाहिजे हे सगळी माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. त्यानंतर घरकुल बांधकाम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या योजनाचा लाभ मिळून घरामधल्या वस्तू मिळू शकता. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना माध्यमातून गॅस मिळू शकते. तशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी मिळू शकतात. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.